अरे नीट बघा चित्र बरं का, चित्र बघा कोण आपण जे ठरवलं.
आत्ताच हाती आलेल्या निकालानुसार.
शाळेतील डिजिटल लोकशाहीचा नवा अध्याय. ईव्हीएम ॲपद्वारे मंत्रिमंडळ निवडणूक यशस्वी. शनिवार दिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणेमध्ये इतिहास घडवणारा ठरला. शाळेतील मुलामुलींनी फक्त पुस्तकी ज्ञान घेतलं नाही, तर लोकशाहीचा खरा अनुभव घेतला, मतदान करून आपले मंत्रिमंडळ निवडून. सकाळपासूनच शाळेच्या परिसरात वेगळा उत्साह दिसून येत होता. रंगीबेरंगी पोस्टर, प्रचार गीतं आणि उमेदवारांचे आत्मविश्वासपूर्ण भाषणं यामुळे वातावरण अगदी निवडणूक जत्रेसारखं झालं होतं. मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान केंद्राची रचना, मतदार यादी, मतपत्रिका तयार करणे, मतपेटी व्यवस्था इत्यादी जबाबदाऱ्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी मिळून पार पाडल्या. यंदाची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक एक विशेष पद्धतीने पार पडली. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ॲपच्या साहाय्याने विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष मतपेटीऐवजी टॅबमधून आपले मत नोंदवले आणि त्यामुळे निवडणूक अधिक पारदर्शक, जलद व आधुनिक पद्धतीने पार पडली. मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ म्हणाले की ईव्हीएम ॲपमुळे वेळ वाचतो, चुका टाळता येतात आणि विद्यार्थ्यांनाही तंत्रज्ञान वापरण्याचा सराव होतो. शाळा ही केवळ शिकण्याची जागा न राहता नव्या संकल्पनांची प्रयोगशाळा झाली आहे. ही निवडणूक विद्यार्थ्यांना मतदानाचं महत्त्व, नेतृत्व म्हणजे जबाबदारी, लोकशाही म्हणजे सर्वांचा सहभाग, लोकशाही प्रक्रियेचा आधुनिक अनुभव, तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर, नेतृत्व व जबाबदारीची भावना शिकवणूक मिळाली. ईव्हीएम ॲपच्या माध्यमातून मिळालेली मते तात्काळ मोजून निकाल जाहीर करण्यात आला. मतमोजणीनंतर विजयी उमेदवारांचे नाव जाहीर होताच टाळ्यांचा गजर झाला आणि संपूर्ण शाळा अभिनंदनाच्या जल्लोषात सामील झाली. यामध्ये मुख्यमंत्रीपदी रणवीर पप्पू हुलसर तर उपमुख्यमंत्रीपदी नम्रता राजेंद्र राऊत विजयी झाले. यावेळी शाळेतील शिक्षक श्री संतोष शिंदे, श्री विजय वैद्य, श्री एकनाथ जाधव, श्री प्रदीप पोटघण, श्रीमती संगीता वाढवणे, श्री संदीप धूम उपस्थित होते. केंद्रप्रमुख श्रीमती शोभा साबळे व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री गोरखजी साबळे यांनी नवनियुक्त शालेय मंत्रिमंडळ यांना शुभेच्छा दिल्या.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.